हॅलो, नमस्कार. परत एकदा तुमचं आपल्या आवडत्या YouTube चॅनलवरती हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि आजचा विषय हा आधीच डिक्लेअर केलेला होता की आज आपण गहू लागवड, हिवाळी हंगामातील गहू लागवड याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आवाज येत आहे का माझा? जर कुणी जर कमेंटमध्ये सांगत असाल की व्हॉइस is clear. तर आजची तारीख जर पाहिली तर आज आहे नऊ नऊ ऑक्टोबर. Thank you Santosh. आजची तारीख आहे नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि दिवाळी अजून जवळजवळ बारा ते तेरा दिवस आहे. आणि नेहमी दिवाळी ही नोव्हेंबरला असते आणि यावर्षी आपण ऑक्टोबरला आहे. आणि जर जनरली जर आपण पाहिलं महाराष्ट्रातील शेतकरी किंवा इतर कुठलेही शेतकरी, तर दिवाळीनंतर दहा ते पंधरा दिवसानंतर थंडीचा काळ वाढतो, म्हणजे थंडी चालू होते आणि त्याच वेळेस गव्हाला योग्य असं वातावरण प्राप्त होतं. तर दिवाळीनंतर भरपूर शेतकरी जे असतात ही गव्हाची लगबग, गव्हाची कुठली व्हरायटी लागवड करायला पाहिजे, कशी लागवड करायला पाहिजे, गव्हासाठी किती पाण्याच्या पाड्या आवश्यक असतात आणि या सर्व खताचं नियोजन कुठल्या पद्धतीने करायला पाहिजे, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्याआधी सर्वात महत्त्वाचं, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मुख्यमंत्री म्हणजे महाराष्ट्र शासनाकडनं जी आर्थिक मदत प्राप्त झाली आहे ती तर पूर्णतः योग म्हणजे पूर्णतः तर नाही आहे, त्याच्याने पूर्ण प्रॉब्लेम किंवा पूर्ण जे संकट महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर आलं होतं ते तर काही पूर्ण भागणार नाही, पण जेणेकरून दिवाळीसाठी रब्बी हंगामासाठी काही ना काही मदत शेतकऱ्यांना होईल या पद्धतीने ते आहे. ठीक आहे, आपण प्रश्न घेऊ. तुम्ही जे पण प्रश्न कमेंट बॉक्समध्ये विचारता आहे ते प्रश्न आपण आफ्टर अ सेशन, म्हणजे मी पूर्ण वेळ जी आपल्याला डिस्कशन करून घ्यायचं आहे ते मी कमेंट बॉक्समध्ये एकेकाचे कमेंट बॉक्समध्ये वाचणार. तर आज जर आपण पाहिलं गहू लागवड, तर गहू लागवडीमध्ये भारताचा क्रमांक हा दुसरा आहे. लीडिंग जी कंट्री आहे पूर्ण जगामध्ये त्यात चीन हा आहे. चीन सर्वात जास्त गहू उत्पादनात अग्रेसर आहे. तर रशियामध्येही होतो, युक्रेनमध्येही होतो. त्यांच्यामध्ये आता वॉर सिच्युएशन असल्यामुळे त्याच्यावर किमतींमध्ये पण बऱ्यापैकी किमती स्टेबल आहेत गव्हाच्या, एकदम काही डाऊन होत नाही. आणि अशा पद्धतीने गव्हामध्ये भारत जो आहे आज जगातला दुसरा सर्वात जास्त गहू उत्पादक देश आहे. आणि भारतामध्ये फक्त आणि फक्त भारतामध्ये जवळजवळ सर्व लोकल म्हटल्या किंवा घाऊक जाती म्हटल्या तर नाही जरी म्हटल्या तरी जवळजवळ चारशे ते पाचशे पर्यंत वेगवेगळ्या जाती आहेत. रिजनल लेवलला जर पाहिलं, कोणी घरगुती वाहन पाहिलं तर या अशा पद्धतीने आहे. पण आपल्याला कमर्शियल लेवलला आपण जेव्हा गव्हाचं उत्पादन करतो तेव्हा गव्हाचं उत्पादन कमर्शियल लेवलला करत असताना त्या कमर्शियल लेवलचं पोटेन्शियल म्हणजे त्या गव्हाच्या व्हरायटीमध्ये त्या उत्पन्न देण्याची कुवत म्हणजे पोटेन्शियल त्या वाणामध्ये पाहिजे. तर असंच व्हरायटी आपण वाण निवडतो. काही व्हरायटीचं उत्पन्न अतिशय कमी आहे, त्याच्यात कार्बोहायड्रेटचं प्रमाण जास्त असतं, नॅचरल न्यूट्रिएंट जास्त असतात, हेल्थी असतं. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या जाती आहेत. आणि काही दुरम टाईप आहे गव्हाचा जो काही पास्त्यासाठीच विदेशात वापरला जातो. तर आपल्या भारतामध्ये मेक्सिकोतनं गहू पीक आलेलं आहे. मेक्सिकोमध्ये नंतर काही इसवी सन पूर्व इजिप्त किंवा मुघल साम्राज्यातनं तर हळूहळू हळूहळू भारतात त्याचा हरियाणा, पंजाब वगैरे ह्या देश राज्यांमध्ये कल्टिवेशन झालं आणि तिथल्या शेतकऱ्यांनी मग हळूहळू हळूहळू भारतामध्ये रोटीसाठी गव्हाचा चालू झालं. गव्हाचं उत्पन्न आपल्याकडे प्रमुख राज्यांमध्ये जर आपण गहू लागवड पाहिली तर सर्वात टॉपला आहे उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश नंतर बिहार, पंजाब, हरियाणा. म्हणजे उत्तर भारतातले जे जे राज्य आहेत ते गव्हामध्ये सर्वात जास्त उत्पन्न घेतात, कारण की तिथे त्या पद्धतीने क्लायमेट आहे, सर्वात जास्त थंडी तिथे होते आणि गव्हाला थंडी मान चांगलते आणि त्याच्यात जास्त उत्पन्न येतं. तर त्याच्यामुळे आपण पाहिलं तर मध्य प्रदेशमध्ये भरपूर गहू होतो, नंतर महाराष्ट्रात होतो, काही बिहारच्या भाग, पश्चिम बंगालच्या मध्ये जास्त होतो. तर नॉर्थ स्टेट आणि नंतर महाराष्ट्र, गुजरात या राज्यांमध्ये पण गव्हाची लागवड भरपूर होते. तर ह्या पद्धती आता जर आपण गव्हाचं जर पाहिलं तर नेहमी बरेच जण म्हणतात की गव्हाची लागवड एक नोव्हेंबर पासून बरेच जण करता, काही पंधरा नोव्हेंबर पर्यंत करता, काही पंधरा डिसेंबर पर्यंत करता. आणि पंधरा डिसेंबर नंतर ज्याही लागवडी होता त्यांना आपण उशिरा लागवड म्हणतो आणि ज्या एक नोव्हेंबरच्या आधी ज्या लागवड होता त्यांना आपण लवकर पेरणी असं म्हणतो. तर आता जर आपण दिवाळीचा काळ पाहिला तर दिवाळी येणार आहे आपली वीस ते बावीस किंवा चोवीस तारखेला. चोवीस तारखेनंतर असं समजूया की तिथून दहा दिवसानंतर थंडीचा काळ चालू होईल. म्हणजे आपण आपण कमीत कमी थंडीनंतर म्हणजे थंडी जर चोवीस तारखेला चोवीस तारखेला जर दिवाळी आहे त्याच्यानंतर दहा ते पंधरा दिवसानंतर आपण म्हणू शकतो की गव्हाचं पेरणी आपण करू शकतो. तर आपण दहा तारखेला जर विचार केला, चोवीस तारखेला जर दिवाळी आहे तर त्याच्यानंतर आपण सात ते आठ दिवसानंतर गव्हाची पेरणी करू शकतो. म्हणजे एक नोव्हेंबर नंतर आपण करू शकतो पेरणी. तर ह्या पद्धतीने आहे. आणि जर आपल्या पेरणीला जर उशीर झाला, आकाश हाय आणि आपल्या पेरणीला जर उशीर झाला तर असं समजू की येणारं जे एन्व्हायरमेंट आहे, येणारा जो थंडी थंडीचा काळ आहे तो एक ते दीड टक्के आपल्या उत्पन्नात घट करू शकतो. जास्त नाही पण एक ते दीड टक्के. जर तुम्ही गव्हाचं पीक पाहिलं, गव्हाला जर तुम्ही दोन आणि तीन जरी पाणी दिले ते प्रीमॅच्युअर होऊन जातं आणि थंडीमध्ये जास्त टिलरिंग येतं, जास्त उत्पन्न येतं. तर ह्या पद्धतीने जेवढी जास्त थंडीचा काळ गव्हाला भेटतो तेवढं जास्त त्याचं उत्पन्न अजून चांगलं येतं. आता आपल्याला गव्हासाठी जे आहे, आता रबीचे खरीपचे जे पिकं आहेत आपले, खरीपचे पिकं निघून जातील. खरीपचे पिकं निघाल्यानंतर आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याची नांगरट वखरट करून घ्यायची आहे. जर शेणखत असेल, मी कायम माझ्या व्हिडिओमध्ये सांगतो शेणखत रिकमेंड करतो की असेल तर आपण, किंवा एखादा ऑर्गॅनिक फर्टिलायझर असेल, कार्बन कार्बन कंटेन वाला जर एखादा ऑर्गॅनिक असेल तर ते आपण मिक्स करू शकतो. ते तीनशे चारशे रुपयाची बॅग बऱ्यापैकी येते, ते आपण करू शकतो. आणि ह्या पद्धतीने आपण त्या पद्धतीने जर काम केलं तर त्या पद्धतीने आपल्याला अ, करायचं आहे. आणि गव्हाची जी जमीन तयार झाल्यानंतर जमीन तयार झाल्यानंतर आपल्याला त्याला चांगली नांगरट करून घ्यायची, वखरट करून घ्यायची आणि ह्या पद्धतीने आपल्याला कमीत कमी बावीस इंच, म्हणजे जर आपण चार पाच ओळींची लाईन ठेवली तर एका ओळीमध्ये कमीत कमी वीस ते बावीस सेंटीमीटरचं अंतर पाहिजे दोन गव्हामध्ये, दोन गव्हाच्या लाईनमध्ये, आणि दोन रोपांमध्ये कमीत कमी पाच ते सहा सेंटी सात सेंटीमीटरचं अंतर राहील, तर हे आपण करू शकतो. आता याच्यामध्ये सर्वात महत्वाचं आहे की जर आपण पट्टा पद्धतीने जर गव्हाची पेरणी केली, म्हणजे दोन लाईन्स मध्ये जर आपण एक एक ते दीड फुटाचं जर अंतर ठेवलं, याच्यामुळे काय होतं, आपल्याला पाणी व्यवस्थित देता येतं. पाणी व्यवस्थित दिल्यानंतर आपल्याला हवा खेळती राहते. हवा खेळती राहिल्यानंतर आपल्याला कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो. तर आपल्याला जर टप्प्याटप्प्याने जर आपण पट्टा पद्धत ठेवली तर आपल्याला तोही फायदा आपल्याला भेटेल. तर पेरणी करताना आपल्याला एवढं लक्षात ठेवायचंय, तुम्ही भरपूर शेतकरी प्रश्न विचारता की सर एकदा एकेरी पेरणी करायची, दुबार पेरणी करायची, डबल पेरणी करायची की सिंगल पेरा करायचा. पहा, आपल्याला सिंगल पेरा करा की डबल पेरा करा, पण दोन ओळीतलं अंतर हे वीस ते बावीस सेंटीमीटर आणि दोन रोपातलं अंतर हे पाच ते सात सेंटीमीटर आणि एकरी कमीत कमी चाळीस किलो बियाणं जाईल या पद्धतीने आपल्याला मॅनेजमेंट करायचं आहे. एकरी कमीत कमी चाळीस किलो बियाणं जायला पाहिजे आपल्याला. त्या पद्धती जर चाळीस किलोपेक्षा कमी बियाणं गेलं तर आपल्याला त्याच्यावरती आपलं उत्पन्नावर फरक पडू शकतो. जर आपला त्याच्या उत्पन्नावरती पडू पडू शकतो तर आपल्याला चाळीस किलो बियाणं कसं जाईल हे आपल्याला पाहायचं आहे. तर पेरणी होण्याच्या आधी म्हणजे आपण जर चाळीस किलो बियाणं आपण डिसाईड केलंय, चाळीस किलो एकरी आपल्याला डोस द्यायचा आहे आणि आता याच्यासाठी आपल्याला चांगल्या बुरशीनाशकाचा किंवा आणि कीटकनाशक या कॉम्बिनेशन मध्ये आपल्याला त्याची सीड ट्रीटमेंट करून घ्यायची आहे.
आपल्याला सीड ट्रीटमेंट करून घ्यायची आहे. सीड ट्रीटमेंट केल्यानंतर आपल्याला कुठली सीड ट्रीटमेंट करू शकतो, आपण एक थायरमची ट्रीटमेंट करू शकतो. नंतर आपण थायमेथॉक्झॉम प्लस क्लोरिंटिनल क्लोर याची स्प्रे करू ट्रीटमेंट करू शकतो. प्रोपिकोनोझॉल त्याची आपण स्प्रे करू शकतो किंवा कार्बन डिझेम मॅन्कोझेब याची आपण सीड ट्रीटमेंट करू शकतो. ते आपल्याला दोन ग्रॅम किंवा दोन एम एल लिक्विड फॉर्म मध्ये असेल, दोन एम एल घ्यायचे, पावडर फॉर्म मध्ये असेल तर आपल्याला दोन ग्रॅम प्रति केजी या पद्धतीने आपल्याला चांगली सीड ट्रीटमेंट करून घ्यायची आहे आणि मग आपल्याला थोडं ड्राय केल्यानंतर मग आपल्याला पेरणी करायची आहे. आता पेरणी केल्यानंतर सर्वात जास्त जो लॉस होतो शेतकऱ्यांचा, तो लॉस होतो तण नियंत्रणामध्ये. बरेच शेतकरी विचारतात की तण नियंत्रणामध्ये आपण कुठलं मॉलिक्यूल वापरायला पाहिजे, कधी वापरायला पाहिजे. प्री इमर्जन्स मध्ये जर प्री इमर्जन्स मध्ये जर आपल्याला तणनाशक वापरायचं आहे तर ते आपण पेंडिमेथॅलिनचा वापर करू शकतो. नाही तर मग दोन ते तीन पानांचं जर तण असेल त्याच्यात आपण एम एस एम म्हणून असतं मेट सल्फर मिथाईल, त्याचा आपण वापर करू शकतो. किंवा वेस्टा म्हणून युपीएलचं येतं, त्याच्यात क्लोड clodinafop ethyl plus met sulphur methyl याचा आपण वापर करू शकतो. आणि एकरी आपल्याला कमीत कमी चारशे ग्रॅम प्रति एकर, चारशे ग्रॅम प्रति एकर हे आपल्याला गव्हासाठी आपल्याला वापर करायचा आहे, त्याचा गव्हासाठी आपल्याला वापर करायचा आहे आणि तणनाशकाचं नियंत्रण करून घ्यायचं आहे. हे आपण पेरणीपासून तीस ते पस्तीस दिवसाच्या अंतरामध्ये आपण गव्हासाठी या मॉलिक्यूलचा आपण वापर करू शकतो. आणि जर आपल्याला दीडशे ते दोनशे लिटर गरज लागते त्यामध्ये आपण वापर करू शकतो. गव्हामध्ये चांगलं उत्पन्न घेण्यासाठी अजून एक गोष्ट असते की योग्य खताचं नियोजन. जर योग्य खताचं नियोजन केलं तर आपण योग्य उत्पन्न काढू शकतो आणि उत्पन्न काढण्यासाठी आपल्याला कुठले खत निवडले गेले पाहिजे. जर आपण कॉम्प्लेक्स फर्टिलायझरचा जर वापर करत असाल, जर कॉम्प्लेक्समध्ये दहा सव्वीस सव्वीस आहे, डीएपी आहे, युरिया आहे, सॉरी नंतर पोटॅश आहे, या कॉम्बिनेशन मध्ये जर खताचा वापर करत असाल तर ते करू शकता. नाही तर आपण single super phosphate plus urea किंवा एमओपी या कॉम्बिनेशन मध्ये पण खताचा वापर करू शकता. आता जर मला जर दहा सव्वीस सव्वीस आणि युरियामध्ये जर ऍप्लिकेशन करायचं आहे तर मी काय करेल, मी दोन बॅग दहा सव्वीस सव्वीसच्या घेईल, नंतर मला युरिया मी अर्धी बॅग घेईल, अर्धी बॅग पोटॅश घेईल आणि त्यासोबत मला मिक्स मायक्रोन्युट्रिएंट दहा किलो प्रति एकर या पद्धतीने जाईल, मी ते ऍप्लिकेशन करेल. तर ह्या कॉम्बिनेशन मध्ये मला खताचा डोस घ्यायचा आहे. आणि जर मी सिंगल सुपर फॉस्फेट मध्ये जर गेलो तर बऱ्याच कंपनींचं आहे एक आर एम पी एलचं झिरॉन म्हणून एक खत आहे, सिंगल सुपर फॉस्फेट. झिरॉन मध्ये सर्व घटक आहेत, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, बोरॉन आहे, झिंक आहे. तर कॉम्बिनेशन मध्ये सिंगल सुपर फॉस्फेट आहे, त्याचे तुम्ही तीन बॅग घेऊ शकता, त्या जोडीला एक बॅग एमओपी घेऊ शकता, एक बॅग युरिया घेऊ शकता. या कॉम्बिनेशन मध्ये जर आपण खतं दिली तर त्याचा चांगला वापर होऊ शकतो, चांगला डोस होऊ शकतो. आणि नंतर मला हे दिल्यानंतर मी कमीत कमी पंचवीस ते चाळीस दिवसानंतर मी खताचा दुसरा डोस देणार. दुसरा डोस देताना मला त्यामध्ये मला एक अर्धी बॅग पोटॅश, कारण की इथून पुढे टिलरिंग झाल्यानंतर पासष्ट दिवसामध्ये गव्हाला उंबी अवस्था येते, साठ ते पासष्ट दिवसानंतर, तर त्या अवस्थेमध्ये मला पोटॅशची गरज राहते प्लांटला. तर मला पोटॅशची गरज आहे, मला अर्धी बॅग युरिया द्यावं लागेल आणि मला एक बॅग कमीत कमी दहा सव्वीस सव्वीस ती द्यावं लागेल, जेणेकरून टिलर्स चांगले मजबूत राहतील आणि पडणार नाही, अशा पद्धतीत मला द्यावं लागेल. आणि ह्या कॉम्बिनेशन मध्ये जर मी खतं दिली तर मला वाटतं की आपल्याला कमीत कमी नाही जरी म्हटलं तरी अठरा ते पंचवीस क्विंटल पर्यंत उत्पादन गव्हाचं एकरी होऊ शकतं. नाशिक सारख्या भागामध्ये जर आपण विंटरचं टेम्परेचर पाहिलं तर विंटर जास्त असतो, तिथे तीस ते बत्तीस पर्यंत लोकांनी उत्पन्न घेतात. अशा सिच्युएशन मध्ये तर आपल्याला खत आणि येणारी थंडी हे आपल्या उत्पन्नावर जास्त फरक आहे. जर ऍव्हरेज जर आपण पाहिला की व्हरायटी वाईज तर आपण ते आपण लागवड करू शकतो. आणि पा कीड आणि रोगांमध्ये जर आपण पाहिलं तर गव्हावरती तांबेरा नावाचा रोग जास्त येतो. तांबेरासाठी आपल्याला बुरशीनाशकाची ट्रीटमेंट करणं खूप आवश्यक आहे आणि आपल्याला त्या बुरशीला बळी न पडणाऱ्या व्हरायटींची आवश्यकता आहे. जर तांबेरा रोगाला बळी न पडणारी व्हरायटीची निवड करणं हे आपल्याला पाहायचं आहे. आणि जर आपल्याला अं, त्याच्यानंतर बुरशीनाशकांमध्ये आपल्याला प्रोपिकोनोझॉल, ॲजिस्ट्रॉबिन याचा अलटून पलटून याचा आपण स्प्रे करू शकतो. आणि रस शोषणाऱ्या किडी, रस शोषणाऱ्या किडींच्या प्रादुर्भावापासून वाचण्यासाठी आपल्याला इमिडाक्लोप्रिड, क्लोरेंट्रिनिफ्लोर, नंतर बरेच मॉलिक्युल आहे, डायफिन्थेरॉन आहे, त्यांचा आपण स्प्रे करू शकतो अलटून पलटून. प्रोफिनोफॉस आहे, क्लोरोपायरिफॉस आहे, सायपरमेथ्रिन प्लस क्लोरोपायरिफॉस आहे, याचाही आपण स्प्रे करू शकतो आणि आपलं कीड आणि रोगांवरती आपण नियंत्रण करू शकतो. आता सर्वात महत्वाचं जर आपण पाहिलं तर आपण वॉटर सोल्युबल जर पाहिलं, वॉटर सोल्युबल फर्टिलायझर जर पाहिलं तर वॉटर सोल्युबल मध्ये आपल्याला एकोणीस एकोणीस आणि तेरा झिरो पंचेचाळीस आणि झिरो बावन्न चौतीस ह्या आपल्याला याचे स्प्रे करून घ्यायचे. तर एकोणीस एकोणीस कधी स्प्रे करायला पाहिजे? एकोणीस एकोणीस मध्ये एनपीके आहे आणि एनपीके चा स्प्रे आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये टिलरिंग चांगलं येणं, ग्रोथ होणं यासाठी आपल्याला जेव्हा थंडीचा काळ कमी होऊन जातो आणि आपल्या झाडाची पिकांची वाढ होत नाही त्यावेळेस आपल्याला एकोणीस एकोणीसचा स्प्रे करायचा आहे. तेरा झिरो पंचेचाळीस किंवा बारा एकसष्ट आपल्याला फुटव्यांसाठी मदत करतात, आपल्याला फुटव्यांसाठी त्याचा वापर करून घ्यायचा आहे. आणि झिरो बावन्न चौतीस आणि झिरो झिरो पन्नास हे आपल्याला आफ्टर टिलरिंग म्हणजे पोटरीच्या अवस्थेमध्ये, दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला झिरो बावन्न चौतीस आणि झिरो झिरो पन्नास याचा आपल्याला वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्यावेळेस आपल्याला पीक दाण्यांमध्ये वजन भरेल आणि आपल्या उत्पन्नात वाढ होईल. तर ह्या पद्धतीने आपल्याला जर आपण एकोणीस एकोणीस, झिरो बावन्न चौतीस, तेरा झिरो पंचेचाळीस आणि झिरो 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 पन्नास यांचाही वापर केला तर आपल्याला फायदा होतो. आणि काही काही शेतकऱ्यांना मी पाहिलंय की झाडाची म्हणजे गव्हाची जास्त वाढ होऊ नये, अनवॉन्टेड ग्रोथ होऊ नये, त्याच्यामुळे काही शेतकरी लिओसिनची पण सीड ट्रीटमेंट करतात. तर दोन ते तीन एम एल प्रति केजी या पद्धतीने तुम्ही लिओसिनचा पण बीज प्रक्रिया करू शकता, जेणेकरून तुमच्याकडे त्याचा ग्रोथमध्ये तुम्हाला कमी दिसेल ते. तर आपल्याला अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं मायक्रोन्युट्रिएंटचं, फर्टिलायझरचं आणि पेरणीचं, आणि योग्य वेळेत जर पेरणी केली तर आपल्याला कुठल्याही अवस्थेमध्ये एकदम जर आपण बारा पंधरा क्विंटल पर्यंत उत्पादन काढत असू तर निश्चितच आपल्याला कमीत कमी ह्या मॅनेजमेंटमध्ये तीस ते चाळीस टक्के जास्त उत्पन्न भेटेल आणि आपण आरामाने येणाऱ्या काळामध्ये तीस क्विंटल प्लस किंवा बत्तीस क्विंटल पर्यंत आपण जर व्हरायटी चांगली निवडली आणि खताचं नियोजन चांगलं केलं तर आपल्याला कमीत कमी तीस क्विंटल प्लस उत्पन्न गव्हाचं भेटू शकतं. म्हणजे नाही जरी म्हटलं तर आपल्याला कमीत कमी सत्तर पंच्याहत्तर हजार आपल्याला शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये उत्पन्न देणाऱ्या व्हरायटी आहेत. आता व्हरायटीज जर पाहिलं तुम्ही तर व्हरायट्या भरपूर आहेत. जसं की तुम्ही एक्सपर्ट सत्याहत्तर सत्याहत्तर हे हे तुम्ही घेऊ शकता. आणि तुम्ही जर एक्सपर्ट नंतर श्रीरामचं श्रीरामचे व्हरायटी आहेत, एकशे अकरा आहे, तीनशे तीन आहे, एक्सपर्टची सत्याहत्तर सत्याहत्तर आहे, नंतर तीनशे सत्याहत्तर सत्याहत्तर आहे, वन ट्रिपल नाईन आहे, एक्सपर्ट पंच्याऐंशी पंचावन्न आहे, expert three nine double eight आहे, अजितची काही व्हरायटी आहेत, नंतर अंकुरच्या आहेत. ह्या ज्या व्हरायटी आहेत या टॉपच्या हाय यील्डिंग व्हरायटी आहेत, ज्यांच्यामध्ये पोटेन्शियल आहे की ते जास्तीत जास्त उत्पन्न देऊ शकता. तर आपल्याला ते उत्पन्न घेण्यासाठी चांगल्या व्हरायटींची निवड करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असेल व्हरायटींविषयी तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये पण करू शकता. आणि मी तुम्हाला जेन्युइनली चांगल्या व्हरायट्याच तुम्हाला दिलेल्या आहेत आणि मी गव्हामध्ये जवळजवळ मागच्या दहा बारा वर्षापासून काम करतोय, जेणेकरून मला गव्हाविषयी माहिती आहे की नेमकं कुठलं व्हरायटी लागवड करायला पाहिजे, कुठल्या पद्धतीत आपण काम करायला पाहिजे. आणि ह्या पद्धतीने आपण जर गव्हाचं नियोजन केलं तर निश्चितच आपल्याला तीस क्विंटल प्लस उत्पन्न भेटेल. आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील की व्हरायटी कुठली निवडायला पाहिजे, कधी पेरणी करायला पाहिजे, तर तुम्ही त्या पद्धतीने पण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आणि जर काही आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर ते सबस्क्राईब पण करू शकता. परत एकदा आपण जी येणारा दिवस आहे त्यात आपण राजमा किंवा येणाऱ्या ज्या काळामध्ये रबीचे जे पिकं आहेत आपले, त्या पिकांविषयी आपण कुठल्या पद्धतीने शेतकऱ्यांना मदत करू शकतो ते आपण येणाऱ्या लाईव्ह सेशनमध्ये पाहणार आहोत. आणि अशा पद्धतीने जर आपण गव्हाची पेरणी केली तर निश्चितच आपल्याला तीस क्विंटल प्लस उत्पन्न भेटणार म्हणजे भेटणार. आणि येणाऱ्या एक नोव्हेंबर नंतर किंवा पंचवीस नोव्हेंबर नंतर आपण बियाणं खरेदी करा आणि आपल्याला कमीत कमी चांगलं उत्पन्न भेटेल या पद्धतीने आपण तयारी करा. तर बरेच यावर यावेळेस नवीन शेतकरी जुळले आणि आपण चांगल्या पद्धतीने गव्हाची लागवड करा आणि सीड ट्रीटमेंट, नंतर बियाण्याची निवड, नंतर लागवड पद्धती या पद्धतीने काम करा, त्याच्यामुळे आपल्याला चांगलं उत्पन्न भेटेल. तर तुम्ही जुळलात आणि या लाईव्ह सेशनला आलात त्यापासून तुमचं धन्यवाद आणि निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुढचं लाईव्ह सेशन लवकरच ठेवू. धन्यवाद.